फ्रेंड्स, घर माणसाचा फक्त निवारा नसतो, हजारो आठवणींचा साठा असलेली वास्तू असते. एखाद्याचं घर अतिशय साधं असतं, पण घरात राहणाऱ्या प्रत्येक माणसासाठी ते खास असतं. काही घरं आपल्याला आपलेपणाची जाणीव करून देतात. फ्रेंड्स, प्रत्येक वेळी मी नवीन स्टोरी घेऊन तुमच्यासमोर हजर असते. प्रत्येकाने वेगळी वाट पकडली, त्यांचं काम, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासमोर दाखवत असते. पण आज एका अनोख्या घराची सफर करूया. एक विमल लिमयेंची कविता आहे, घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती, इथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती. या कवितेतील प्रत्येक शब्द प्रत्यक्ष जगणारे सुभाष नागेशकर, की ज्यांचं घर ना नागेशकरांचं घर म्हणून ओळखलं जातं. त्यांनी त्यांच्या घराबद्दल अनेक स्टोरी आपल्यासोबत शेअर केल्यात. त्यामुळे आजचा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Welcome, मी श्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या शोमध्ये, म्हणजेच चाय विथ गप्पामध्ये. आणि Shriya Bhaskar ही माझी ID आहे आणि त्यातीलच चाय विथ गप्पा हा शो आहे. त्यामुळं आत्ता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. आणि आज आपण आपल्या शोमध्ये भेटत आहोत सुभाष नागेशकर सरांना. त्यांचं काय काम आहे किंवा त्यांच्याशी आपण गप्पा मारून समजून घ्यायचं आहे की त्यांचं नक्की काम काय. सर, मनापासून welcome माझ्या शोमध्ये तुमचं.
Thank you.
पहिला म्हणजे कॉम्प्लिमेंट दोन गोष्टींसाठी द्यायचं आहे की तुमचं घर खरंच खूप सुंदर आहे, अप्रतिम घर आहे. आणि सर, तुमचं एवढं वय झालं, एवढं वाटतही नाही, इतके यंग वाटतं तुम्ही अजून. गप्पांना सुरू करूया. सर, हे आपलं घर म्हणजे ही वास्तू किती वर्ष झालीत बांधून?
तशी 1970ला हे बांधकाम झालेलं आहे. वडील सिव्हिल इंजिनियर असल्याकारणाने त्यांचंच हे कन्स्ट्रक्शन आणि प्लॅन आहे. आणि एक हे तर सगळी रिकामीच एरिया असल्याकारणानं तेव्हा एक आम्ही आउटहाऊस म्हणून बांधलेलं होतं. ते बाग होती, पाठीमागच्या बाजूला अमराई होती आणि वातावरण छान होतं एकदम. आणि हे अँग्लिकन अँग्लो अँगेल म्हणतो आपण जसं ब्रिटिश लोकांचे, त्या टाईपचं घर आहे. त्याच्यावर लोकांना आवडतं एक.
नाही, आणि मला असं वाटतं की काही म्हणतात ना की काही घरं खुणावतात की एक welcome warm करतात, तसं तुमचं हे घर आहे की एकदम असं मनापासून ते खुणावतं आणि बोलवतं. बहुतेक तुमची पॉझिटिव्ह एनर्जी आमच्यापर्यंत बाहेरपर्यंत पोहोचती, त्यामुळे ही असेल. सर, हे घर फक्त नसून म्हणजे तुमच्या आईबाबांचं स्वप्न होतं, त्यांनी ते स्वप्न साकारलं. आता जसं तुम्ही सांगितलं की वडिलांचा हा सगळा प्लॅन होता, गोष्टी होत्या, तर आज वारसा हक्काने हे तुमच्याकडे गोष्टी आले, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता पेरेंट्सकडून आपल्याकडे संस्कृती येते. ॲक्च्युली ग्रँड पेरेंट्सकडून आपल्याकडे संस्कृती लहान असताना येते आणि त्याच्यामध्ये पेरेंट्स आहेत नंतर, कारण नंतर आपल्या आपणच डेव्हलप करायला लागते. बऱ्याचशा गोष्टी आहे, वाचन नाहीतर धार्मिक नाहीतर संस्कार जे असतात ते पेरेंट्सकडून येतात वगैरे, इम्पॉर्टन्स सगळ्या लाईफमधला तसं आलेलं आहे. आणि एक पहिल्यापासून आमच्याकडे बरेच लोक चांगले असे येणारे होते, संतपैकी असे देखील धार्मिक लोक वगैरे, त्याच्यामध्ये वेगळ्या वातावरणामध्ये हे झालेलं आहे. आणि दुसरं काय की आमच्याकडे TV नाही आहे. TV नसल्या कारणानं इथे शांतता असते, अगदी पिनड्रॉप सायलन्स असतो बऱ्याच वेळेला. आणि त्याच्यामध्ये काय की एक व्हायब्रेशन्स वेगळे राहतात. आणि प्रत्येक कलाकार जो माझ्याकडे आलेला आहे, नाहीतर वाचन ह्याच्यामधला, साहित्यिक ह्याच्यातला जो आलेला आहे, त्याने मला सांगितलं की ही आहे वास्तू ही अशीच ठेवा, त्याच्यात काहीही बदल करू नका, there are more vibrations here. आणि त्याप्रमाणे मी सांभाळतो अगदी सगळं.
नाही, आणि मनापासून ते सांभाळतं आणि ते दिसतं कधी कधी. सर, आता मला पुढचा एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की हे तुमचं घर तुम्ही नवीन कलाकारांना खुलं करून दिले, म्हणजे अनेक इथे कार्यक्रम होत आहेत, त्यांना व्यासपीठ मिळाले, तर असा कोणता कार्यक्रम आहे का की जो तुमच्या आजही लक्षात आहे आणि तो खरंच ती आठवण खूप तुमच्यासाठी खास आहे, असा कोणता कार्यक्रम होता का?
तसे बरेच कार्यक्रम होऊन गेले. खरं कवी ग्रेस जेव्हा इथं आले होते, त्यांच्या कंडिशन्स होत्या म्हणजे 10 लोक पाहिजे आहेत आणि त्यांचं ते वातावरण, त्याच्यामध्ये त्यांच्याबद्दल भीती, आदरयुक्त भीती वगैरे, त्याच्यामध्ये त्यांचा जो कार्यक्रम इथे झाला आणि ते आल्यानंतर जे वातावरण खोलीमध्ये बदलून गेलं आणि त्यांची एक पद्धत होती फिरत फिरत त्या बोलायचे तसे, आणि त्याच्यात ते गेल्या तरी मला महिनाभर त्यांचे ते व्हायब्रेशन जाणवत होते. मग त्यांचा तो विचार, साहित्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, साहित्यिकांनी काय काय करायला पाहिजे, तर त्याच्यामध्ये त्यांचे व्हायब्रेशन्स मात्र माझे कायमचे आहेत तिथे.
आणि मला असं वाटतं कवी मनाचा जेव्हा माणूस आपल्या घरात जाऊन जातो तर ते म्हणतात ना की ते काही गोष्टी बांधून ठेवतात, तसं त्यांचं त्यांनी वास्तव्य या घरात बांधून
ठेवले. आणि त्याच्याच बरोबर आता अरुणा ढेरे पण येऊन गेल्या इथे. मग त्यांचा एक कॉन्ट्राडिक्टरी, म्हणजे त्या एकदमच शांत वगैरे अशा, आणखीन सगळ्यांशी जवळून घेणाऱ्या, आपलेपणानं सगळ्यांशी अगदी घरचाच मेंबर असल्यासारखं त्या, मग त्यांचा देखील इथं वास म्हणजे येऊन गेल्या. इथे आमचा 1-1.5 तासाचा कार्यक्रम झाला इथे. त्यांनी देखील सांगितलं होतं आम्हाला मोजकीच लोकं पाहिजेत वगैरे असे. खरं ते सगळ्या अगदी काय आपण ध्येयवादी उच्च ह्याच्यामधले असल्याकारणानं एक वेगळं वातावरण एक स्मरणात राहिलेलं आहे ते.
नाही, आणि मला एक काय वाटतंय, जसं म्हटलं की तसं साहित्यिक, आणि मगाशी आपल्या ह्याच्या म्हणजे कॅमेरा ऑन व्हायच्या आधी आपला गप्पा सोडला की तुम्ही सत्संगांपासून सुरुवात केलेली, किंवा तुम्ही म्हटलं की अशा काही मैफिलीही होत्या, शास्त्रीय संगीतही इथं गायलं जायचं, तर त्या शास्त्रीय संगीतानाचा पण एक इथं माहोल क्रिएट व्हायचा का असं वाटतं का?
शास्त्रीय संगीतानं शेवटी तो नादब्रह्म आहे, त्याच्यामध्ये शास्त्रीय हे नादब्रह्म ह्या दृष्टिकोनात लोकांनी जरी बघितलं नाही तर ते ॲक्च्युली मुळात ते आहे. आणि आपण कुठलंही गाणं ऐकताना शेवटी आपलं न कळत डोळे झाकत असतो, कारण शब्दाकडं आपला तो एक कल असतो बघण्याचा. तसं म्हणजे नाटक बघायला गेलं की नाटक ती कॅरेक्टर बघायला, तसं इथे होत नाही. आपण शब्दाकडे एक महत्त्व दिलेलं असल्याकारणाने तो स्वराकडे परत असतो, त्याच्यामध्ये ध्यानाकडे तो न कळत जातो. म्हणजे साधं भजन असू दे, नाही तर कुठलंही क्लासिकल गाणं असू दे, तर ते एक वेगळं राहतं आहे अगदी. आणि क्लासिकल गाण्यामध्ये बरीच लोकं इथे येऊन गेली आणि त्याच्याबरोबर गायन आणि वादन दोन्हीही असायचं.
हं.
पंडित गिंडे इथे येऊन गेलेले होते, बासरीचे कार्यक्रम इथे झाले.
हं.
त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांना सचिन जगताप, आणखीन आमचा केदार गुळवणी यांनी पुढाकार घेऊन आणलेले होते.
हं. हं, हं.
सचिन जगतापनी तर इथे आमच्याकडेच पन्नालाल घोषांचा कार्यक्रम पहिल्यांदा चालू केला.
हं, हं. चला.
त्याच्यामध्ये ते एक वातावरण बासरीचं, नाही तर त्यांचे जे क्लासेस वगैरे चालायचे ते वेगळ्या स्वरूपानं अजून ते चाललेलं आहे.
हं, हं. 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 मला असं वाटतं तेव्हा खरंच हे घर आणि बासरीचा नाद म्हणजे खरंच किती छान माहोल क्रिएट होत असेल असं वाटतं. सर, आज तुमचं वय एवढं आहे, म्हणजे तुम्ही तेवढेच यंग आहात. पण आजकाल थोडं घरात घर हे म्हणजे प्रशस्तपणा असतो, पण फ्लॅट ही संस्कृती आली, संकुचितपणा वाटतो. तर या दोन्हीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, संस्कृतीचा फरक पडतो. संस्कृती आता घराच्या आपण काही महागाईच्यामुळं आपण काही बोलू शकत नाही.
<chuckles>
लोकांना ते एक दोन खोलीत राहायलाच पाहिजे. खरं मुळात जी व्यक्ती ज्या संस्कृतीमधून आलेली आहे, ज्याला ती आहे, एक रूम असली तरी आपण ती देवखोलीच म्हणतो.
हं.
तर तसं आहे हे. मेडिटेशनला काय मोठा बंगला लागत नाही, त्याच्यामध्ये एक रूम नाही तर एक जागा, दर्पासन टाकलं तरी चालतं वगैरे, दर्भासन.
हं.
तर त्याच्यामध्ये हे कुठेही होऊ शकतं.
हं.
खरं त्या माणसाचे जे वेव्स पहिल्यापासून आलेले असतात ते मात्र इम्पॉर्टंट राहतात.
हं.
त्याच्यात मोठ्या हवेल्या जरी झाल्या तर तिथं दुसरं नाच गाणं चाललेलं असायचं.
हं. <chuckles> खरंय, खरंय. पण ते बंद दाराच्या आड खूप गोष्टी पण तेव्हा व्हायच्या तेव्हा.
खूप गोष्टी. हां, तसं झोपडपट्टीमध्ये पण तुमची संस्कृती नांदतच असते ना.
नसते. खरंय, खरंय. आणि मला वाटतंय माणसांमुळेच तर घर बनतं असं वाटतं.
घर बनतं आणि कुठल्या टाईपची लोकं असतात, कुठल्या संस्कृतीमधून, संस्कृतीच्या मध्ये त्या आलेल्या आहेत, हे इम्पॉर्टंट राहतं.
राहतं, राहतं.
कारण बऱ्याचशा वेळेला काय होतं, आपण जर म्हणजे सगळं जर वाचलं तर संस्कृती म्हणजेच काही लोकांना माहिती नसतं.
हं. खरंय.
म्हणजे साधं उदाहरण आहे, स्वच्छता हीच जर माहिती नसेल लोकांना तर राहूच शकत नाहीत ना.
हं. हं. नाही. मगाशीपासून आपल्या दोघांच्या गप्पांच्यात घर ही संकल्पना खूप आहे. तर घर किंवा घराबद्दल तुम्हाला काय वाटतं?
घर हे पाहिजेच. आणि आपली प्रसिद्ध कविता आहे घर असावे घरासारखे, त्याप्रमाणे सगळ्या त्याच्यातल्या ज्या पॉईंट्स आहेत त्या अगदी परफेक्ट आहेत आणि शक्यतो लोकांनी त्याप्रमाणे वागायला पाहिजे, तरच ती घरपणा राहतो आणि घरातली संस्कृती आपण म्हणतो ती राहते वगैरे सगळे.
हं.
शेवटी आपलेपणा जो आहे तो इम्पॉर्टंट आहे ह्याच्यामध्ये.
नाही, खरंच आहे. आणि मला असं वाटतं, की आपण जसं म्हणतो तसं, की घर माणसाने होतं, सगळं होतं. पण घरावर पण काहीतरी संस्कार असतात आणि मला असं वाटतं, की तुमच्यापर्यंत किंवा तुमच्या आई-वडिलांपर्यंत हे जे घर बांधलंय ना, की म्हणतात ना काही घरांवर मनःशांती मिळते.
तसं हे तुमचं घर आहे.
तो हो. <laughs> नाही आहे, म्हणजे आमच्याकडे सगळेजण पाहुणे वगैरे पूर्वीपासून आले की ह्यांना शांत झोप लागायची अगदी, म्हणजे उठवायला लागायचं. इथे कौशल इनामदार आले होते, त्यांचा कार्यक्रम एके ठिकाणी होता, माझ्याकडे उतरले होते.
हम्म.
ते म्हणाले की मला झोपू दे आधी, मला सकाळी लवकर उठू नको, शांत झोप लागते वगैरे. त्याच्यामध्ये काय हे सगळ्यांचा अनुभव आहे इथे, जे म्हणजे काम अँड क्वाएट डिफरंट वातावरणामध्ये असल्या कारणानं लोक मनानं पण रमतात आणि रिलॅक्स होऊन जातात.
हम्म. रमतात. नाही नाही, ते तर आहेच. तर घर या संकल्पनेविषयी तुम्हाला समजलंच असेल, पण मी श्रिया आता तुमची इथंच रजा घेते. तुम्ही आता काय करायचं आहे, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. मनापासून धन्यवाद सर.
Thank you.